इंदापूरकर, आपल्या इंदापूरमध्ये असा एक कॅफे आहे ज्याचं फूड जर तुम्ही टेस्ट केलं तर तुम्ही त्याच्या डायरेक्ट प्रेमातच पडणार. तर आज आम्ही आलो होतो आपल्या इंदापूरमधील प्रसिद्ध अविघ्न कॅफे येथे. या कॅफेला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल इंदापूरकरांसाठी एक ऑफर पण सुरू आहे. ती म्हणजे दिनांक तेरा मे पासून ते एकवीस मे पर्यंत तीनशे रुपयांच्या फूडवरती दहा पर्सेंट व पाचशे रुपयाच्या फूडवरती पंधरा पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. तसेच यांच्याकडे pizza, burger, sandwich, French fries, cold coffee, mocktail, डेझर्टमध्ये खूप सारे चविष्ट ऑप्शन सुद्धा आहेत. याचबरोबर यांचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे येथील सगळे पदार्थ टेस्टला एकदम बेस्ट आहेतच व तसेच इंदापूर शहरात फ्री होम डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे.
नमस्कार, आपल्या अविघ्न कॅफे इंदापूर याला अ, एक वर्ष कंप्लीट होत आहे. अ, सर्व इंदापूरकरांनी माझ्या कॅफेला जो काही रिस्पॉन्स दिला, प्रतिसाद दिला, त्यासाठी इंदापूरकरांचे खूप खूप आभार. यापुढेही अ, असाच प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा करते. Thank you.
तर इंदापूरकर, आता वाट कसली बघताय? एक वेळ अवश्य भेट द्या अविघ्न कॅफे येथे. तर पत्ता आहे अविघ्न कॅफे, छत्रपती संभाजी महाराज शॉपिंग सेंटर, शंभर फुटी रोड, इंदापूर.